नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजपासून नवरात्राची सुरुवात झाली आहे. नवरात्रीचे हे 9 दिवस अत्यंत पवित्र असतात. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आई भगवतीची, आपली कुलस्वामिनीची आपल्याकडून शक्य तेवढी सेवा, उपासना, मंत्रजप करावे. नवरात्रीचे हे 9 दिवस देवी सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरामध्ये पृथ्वीवरती वास करत असते. त्यासोबतच नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये आपण घटस्थापना का करतो? कारण की घट म्हणजे एक आपल्या मांगल्याचं, समृद्धीचं प्रतीक असते. घटामध्ये आपण जी माती टाकतो, पाणी टाकतो, धान्य टाकतो, आपण मंगल कलशाची स्थापना करतो आणि तो मंगल कलश हा मातीपासून बनवलेला असतो. त्यामध्ये आपण पाणी टाकतो, धान्य टाकतो आणि बी अंकुरित होते. म्हणजेच आपण एक प्रकारे पंचमहाभूतांची पूजाही करत असतो. म्हणजे आपल्याला जीवन जगण्यासाठी पाणी लागते, धान्य लागते, पृथ्वीपासून ह्या सगळ्या गोष्टी येत असतात, प्राणवायू लागतो. म्हणजेच आपण पंचमहाभूतांची म्हणजेच त्या शक्तीची पूजा आपण घटस्थापनेच्या द्वारेही करत असतो आणि आपल्याला जीवन जगण्यासाठी शक्ती मिळते, मानसिक शक्ती मिळते, त्यासोबतच शारीरिक शक्ती देखील या नवरात्रीच्या 9 दिवसाच्या काळामध्ये आपल्याला मिळत असते. स्त्री असो किंवा पुरुष असो, आपल्याला शक्ती लागते जीवन जगण्यासाठी, मानसिक शक्ती किंवा शारीरिक शक्ती. आणि नवरात्रीच्या या 9 दिवसाच्या काळामध्ये ती सर्व शक्ती दुर्गांच्या रूपाने आपल्याला ती मिळत असते. नवरात्रीच्या काळामध्ये आपण देवीच्या 9 रूपांची यामुळेच पूजाही करत असतो की आपल्याला जीवन जगण्यासाठी शक्ती मिळावी, आत्मिक शक्ती, त्यासोबतच मानसिक शक्ती, त्यासोबत शारीरिक शक्ती मिळावी. आणि त्या 9 दिवसामध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना झालेली असते. आपण अखंड दिवा प्रज्वलित केलेला असतो. अखंड दिवा देखील आपण यासाठीच प्रज्वलित केलेला असतो की नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवीचं सूक्ष्म तत्व आपल्या घरामध्ये वास करते. त्यामुळे आपण अखंड दिवा यासाठीच लावत असतो की देवीची आपण त्याद्वारे पूजा करावी. दीप प्रज्वलन करून आपण देवीची पूजा अर्चनाही करत असतो. त्यासोबतच नवरात्रीच्या 9 दिवसाच्या काळामध्ये जे काही सामूहिकरित्या कार्यक्रम होतात ते एक सात्विक लहरी आपल्याला मिळत असतात. म्हणजे प्रत्यक्षद्वारे किंवा अप्रत्यक्षद्वारे त्या सात्विक लहरीच आपल्याला मिळत असतात. स्त्री असो किंवा पुरुष असो, आपल्याला मानसिक शक्ती लागते, मानसिक बळ लागते जीवन जगण्यासाठी. मग एक स्त्री जर का घर सांभाळत असेल तर तिला सगळ्या म्हणजे दिवसभर ती फक्त हसत खेळत असं सगळं नाही जगू शकत. जेव्हा आपल्याला काही म्हणजे जेव्हा आपल्याला जिथे स्ट्रिक व्हायचं असते, जिथे आपल्याला दुर्गेचं रूप धारण करायचं असते तिथे ते देखील करावं लागते किंवा जिथे सौम्य व्हायचं असते तिथे सौम्यपणानं घ्यावं लागत असते. म्हणजे संपूर्ण घर सांभाळत असताना, मुलांना सांभाळत असताना, पतीला सांभाळत असताना किंवा अनेक गोष्टी करत असताना. म्हणून ह्या नवदुर्गांची आपण पूजा नवरात्रीच्या काळामध्ये करत असतो आणि आपल्याला शारीरिक आणि मानसिक बळ, एक प्रकारची शक्ती आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसाच्या काळामध्येही मिळत असते. एक सात्विक वातावरण आपल्या सभोवती झालेलं असते. आपण पार्वतीचीच पूजा एक प्रकारे नवरात्रीच्या 9 दिवसाच्या काळामध्ये करत असतो, कारण अश्विन महिना हा चातुर्मासामध्ये येतो. हे 4 महिने अत्यंत पवित्र असतात, आषाढी एकादशीपासून तर कार्तिक एकादशीपर्यंत. आणि आषाढी एकादशीपासून भगवान श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेमध्ये जातात आणि संपूर्ण पृथ्वीचा कारभार हा 4 महिन्यासाठी महादेवांकडे सोपवण्यात येतो. आणि महादेवाचा संपूर्ण परिवारच ह्या सगळ्या गोष्टी बघत असतात. म्हणजे अगोदर श्रावण महिना येतो, मग भाद्रपद येतात, गौरी गणपती येते भाद्रपद मासामध्ये, मग अश्विन महिना येतो, त्यामुळे अश्विन महिन्यामध्ये आपण पार्वतीच्या नऊ रूपांचीच पूजाही करत असतो. तर ते नऊ रूपे असे आहेत. देवीचं पहिलं रूप आहे शैलपुत्री. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण शैलपुत्रीची पूजा करतो आणि ही जी शैलपुत्री आहे ही ही हिमालय कन्या आहे. महादेव आणि सतींचा जेव्हा विवाह होतो तेव्हा राजा दक्ष यांची सती ही मुलगी असते आणि तिचा अपमान होतो म्हणून ती यज्ञकुंडामध्ये उडी घेते आणि तेव्हा महादेव हे तिचं शरीर घेऊन इकडे तिकडे भटकत असतात. महादेवांना तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू येऊन सांगतात की सती तुम्हाला पुढच्या जन्मामध्ये पत्नी म्हणून मिळणार आहे आणि सती म्हणजेच पार्वती माता आहे. पहिल्या दिवशी, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी, त्यामुळेच आपण शैलपुत्री या देवीची पूजा करत असतो. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी या रूपातली पूजा केली जाते. त्या दिवशी चंद्रघंटा, चौथ्या दिवशी कुष्मांडा, त्यानंतर स्कंदमाता, कात्यायनी. स्कंदमाता ही कुमार कार्तिकेची माता आहे. कात्यायनी, त्यानंतर कालरात्री, त्यानंतर महागौरी आणि त्यानंतर सिद्धदात्री. सिद्धदात्री देवी ही सिद्धी प्राप्त करून देणारी आहे. ही संपूर्ण सिद्धी प्राप्त करून देणारी आहे. सर्व सिद्धी प्राप्ती या देवीच्या पूजनाने होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या नऊ देवींच्याच वेगवेगळ्या रूपांचं महत्त्व बघणार आहोत.
नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीच्या शैलपुत्री या रूपाची पूजा केली जाते. शैल म्हणजे पाषाण आणि पुत्री म्हणजे कन्या किंवा मुलगी. देवीच्या रूपाची आराधना केल्याने आपल्यामध्ये पाषाणाप्रमाणे अढळ प्रतिबद्धता येते. भटकणारे मन देवीच्या या रूपाचे स्मरण करून खंबीर, निडर आणि शांत होण्यास मदत होते. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवीच्या ब्रह्मचारिणी या रूपाची पूजा केली जाते. ब्रह्मचार्यामुळे सामर्थ्य प्राप्त होते. ब्रह्मचार्याला एक विशिष्ट अर्थ आहे. आपले अस्तित्व अनंत आहे याची जाणीव सदोदित ठेवणे. आपण म्हणजे निव्वळ शरीर नाही, तर आपण ज्योत स्वरूप आहोत. सजगतेसह जीवन जगत असाल तेव्हा तुम्ही ब्रह्मचर्यात असतात. जितके तुम्ही शरीरापासून अलिप्त व्हाल तितके तुम्ही आनंदी व्हाल. तुम्ही अनंत चेतनेचा अनुभव घ्याल तितके तुम्ही तणावमुक्त व्हाल, तितकेच तुम्हाला शरीराचे जडत्व कमी जाणवेल. हे ब्रह्मचर्य होय. आपण देवीच्या या रूपाची आराधना करतो तेव्हा आपल्यामध्ये ब्रह्मचर्याचे गुण जागृत होऊ लागतात आणि आपली चेतना अनंताचा अनुभव घेऊ लागते, जो आपला मूळ स्वभाव आहे. आणि जेव्हा आपण आपला मूळ स्वभाव जाणतो तेव्हाच आपण शूर, निडर, पराक्रमी आणि सामर्थ्यशाली बनतो. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवीच्या चंद्रघंटा या रूपाची आराधना केली जाते. या रूपामध्ये देवीला चंद्राच्या आकाराच्या घंटांयुक्त दागिने परिधान करतात. चंद्राचा संबंध मानवी मनाशी आहे आणि घंटेचा ध्वनी मनाला त्वरित वर्तमान क्षणात घेऊन येते. चंद्राच्या कलाप्रमाणे मन देखील सतत आकुंचन प्रसरण होत असते. देवीच्या या रूपाच्या नामोच्चार मात्रे आपले मन सजग होऊन आपल्याला नियंत्रण येते. जेव्हा सजगता आणि खंबीरपणा हे गुण वाढू लागतात तेव्हा आपले मन, आपले व्यक्तिमत्व आकर्षक बनते. चंद्रघंटा ही मनाच्या या आकर्षणतेचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा या देवीच्या रूपाची पूजा करतो. कुष्मांडा म्हणजे कोहळा. कोहळ्यात खूप बिया असतात आणि प्रत्येक बीमध्ये अनंत कोहळे निर्माण करण्याची क्षमता असते.
हे पुनरुत्पादनाचे, निर्मितीचे आणि अनंत अस्तित्वाचे निदर्शन आहे. हे विश्वच कोहळ्याप्रमाणे आहे, कुष्मांडाप्रमाणे आहे. देवीमध्ये समस्त विश्व सामावले आहे. ही देवीच आपल्या निर्मितीची ऊर्जा देत असते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाता या देवीच्या रूपाची पूजा केली जाते. स्कंदमाता ही कार्तिकेची माता आहे. बाल कार्तिकेसह सिंहासनावर आरूढ असे तिचे रूप आहे. हे शौर्य आणि करुणेचे द्योतक आहे. सिंह शौर्याचे द्योतक आहे, तर देवी साक्षात करुणेची मूर्ती आहे. स्कंद म्हणजे तज्ज्ञ, निशांत. सामान्यपणे हे तज्ज्ञ प्रवीण असतात, ते उद्धट असतात, पण हे येथे निरागसपणा वाढवणारा निशांतपणा आहे. देवीच्या या रूपाची आराधना केल्याने कौशल्यासह निरागसपणा आणि शौर्यासह करुणा हे गुण वाढीस लागतात. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवीच्या कात्यायनी या रूपाची पूजा केली जाते. देवीचे मातृत्वाचे वैशिष्ट्य दर्शवणारे हे रूप आहे, जिच्यामध्ये संगोपनाचे आणि निगा राखण्याचे गुण आहेत. कुमारिका चांगल्या वरप्राप्तीसाठी हिची आराधना करतात. विवाह म्हणजे संरक्षण, वचनबद्धता, सहजीवन आणि आपलेपणा. ही देवी नातेसंबंधामध्ये गरजेच्या आणि उत्तम गुणाची प्रतीक आहे. आत्म्याशी एकरूप होणे हा सच्चा नातेसंबंध होय. च्या सातव्या दिवशी देवीच्या कालरात्री या रूपाचे पूजन केले जाते. काल म्हणजे वेळ, समय. काळामध्ये या विश्वामधील सारे काही सामावले आहे आणि काल सर्वाचा साक्षी आहे. रात्री म्हणजे गाढ विश्रांती, शारीरिक, मानसिक आणि आत्म्याशी गाढ विश्रांती. विश्रांतीशिवाय आपण ताजेतवाने होऊ शकत नाही. कालरात्री म्हणजे पुन्हा कार्यक्षम होण्याची मिळवलेली विश्रांती. रात्रीच्या आठव्या दिवशी देवीच्या महागौरी या रूपाची पूजा केली जाते. गौर म्हणजे गोरा, सफेद रंग शुद्धतेचे प्रतीक आहे. शुद्धता निरागसतेमधून येते. महागौरी म्हणजे विद्वत्ता आणि निरागसता याचा मिलाप. महागौरीच्या आराधनेने ती आपल्या जीवनाबाबतचे उच्च ज्ञान प्रदान करते. तिच्या नवव्या दिवशी देवीच्या सिद्धदात्री या रूपाची पूजा केली जाते, जी सर्व सिद्धी देते. ती सिद्धदात्री जे हवे आहे, जे गरजेचे आहे, त्याची इच्छा उठवण्यापूर्वी, मागण्यापूर्वी आणि अपेक्षापेक्षा, गरजेपेक्षा जादा मिळवणे म्हणजे सिद्धी. साधकाला आध्यात्मिक मार्गावर विविध सिद्धी प्राप्त होत असतात. जर त्याचा गैरवापर केला किंवा त्याच्या मागे धावाल तर त्या नाहीशा होतील. तुम्ही स्वमध्ये स्थिर असाल तेव्हाच तुम्हाला सच्च्या ज्ञानाची प्राप्ती होईल, तेव्हाच समतोल न ढळण्याची खात्री असेल. गुरुपरंपरेला येथे खूप महत्त्व आहे. साधकाने गुरुपरंपरेच्या ज्ञानमार्गावर वाटचाल करावी. देवी सिद्धदात्री सर्व इच्छा पूर्ती करून सिद्धीची आपोआप प्राप्ती करून देते. गुरुकृपेमुळे प्रावीण्य आणि मुक्ती या सिद्धदात्रीने दिलेल्या देणग्या आहेत.